सर खरं स्टार्ट.
नमस्कार. आज ओतूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज दिनांक 4/8/24 रोजी सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास अपघात झालेला आहे. सदरचा अपघात हा दोन वाहनामध्ये झालेला आहे, टेम्पो ट्रॅव्हल्स बस आणि ब्रिझा कार. ब्रिझा कार ही नगरकडून कल्याणकडे जात होती आणि टेम्पो ट्रॅव्हल्स बस ही कल्याणकडून नगरकडे येत होती. ते ओव्हरटेक करण्याच्या अनुषंगात त्या वेळेस तो अपघात झालेला आहे. त्याच्यामध्ये ब्रिझा कारमध्ये एकूण 6 व्यक्ती होत्या, त्यात 4 महिला आणि 2 पुरुष. त्यातील 2 महिला ह्या मयत झालेल्या आहेत. मयत इसमांची नावे अशी आहेत: भाग्यश्री साईदराव गायकर, वय 18 वर्ष, राहणार कळंब, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. दुसरी महिला आहे कुसुम मारुती सिंगोटे, वय 55 वर्ष, राहणार बदकी बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आणि बाकी इतर त्यांचेच नातेवाईक आहेत, ते जखमी असून त्यांना आळेफाटा या ठिकाणी उपचार चालू आहे. टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये त्यातला जो चालक आहे तो सेफ आहे, क्लीनर जखमी आहे आणि बाकीचे इतर 6 ते 7 इसम जखमी असून त्यांच्यावरती आळेफाटा येथील रुग्णालयात औषधोपचार चालू आहेत. सध्या घटनास्थळी शांतता आहे. वाहतूक सुरळीत करण्याचं काम आपण केलेलं आहे. दोन्ही वाहनं आपण साईडला लावलेले आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न नाही. धन्यवाद.
माझं नाव गणेश अवशर मामले.
बरं, प्रत्यक्षदर्शी होते का तुम्ही जेव्हा अपघात झाला तेव्हा? म्हणजे तातडीने तुम्ही पोहोचले?
हो, मी ॲम्ब्युलन्सवाला आहे. माझी मुक्ताई ॲम्ब्युलन्स आहे.
बरं, मग तिथं नेमकी काय घटना झाली होती ज्यावेळेस तुम्ही
तिथं गेल्यावर आम्हाला कॉल आला, ॲक्सिडेंट झाला आहे. तर तिथं बस आणि ब्रिजा गाडी, तिथं गेल्यावर हे सगळे गुंतलेले होते. तिथं गेले बस इकडं आळेफाट्याच्या दिशेने येत होती आणि ब्रिजा मुंबईच्या दिशेने चालली होती.
नाही, बस कुठं जात होती नेमकी, गाडी कुठं येत होती? बरं.
तर तिथं गेल्यावर गाडी अशी, हे पिंपळगाव जोगा फाटा आहे ना, त्याच्याजवळ झाला, तिथंच नजदीक.
आणि नेमकी कुठं अपघात कुठं झाला नेमकी? हां, बरं बरं. मग गेल्यानंतर काय परिस्थिती होती तिथं?
आम्ही गेल्यानंतर बसमध्ये प्रवासी बसमध्ये होते, तर ब्रिजामधले पिंपळगावचे ग्रामस्थ जितू सस्ते असतील, महेंद्र असेल त्यांचा भाऊ, ते सगळ्या पिंपळगावच्या ग्रामस्थांनी मदत करून त्यांना बाहेर काढलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये पटापट टाकून उपचारासाठी आळाफाट्याला आम्ही घेऊन गेलो.
हं. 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 हं, हं, हं. हं. मग किती जण मयत आहे त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये 2 लेडीज माहीत आहेत.
बरं, 2 लेडीज मयत आहेत का?
हो, आणि 2 पुण्याला पाठवलेत, सिरियस आहेत ते पुण्याला पाठवले.
दोन सिरियस आहेत ते पुण्याला कुठले आहेत ते काय समजलं का?
ते आपले इथले ब्राह्मणवाड्याचे आहेत, ते मुंबईला राहतात, त्याच्यामुळे ते मुंबईला चालले होते सकाळी.
हं. हं. काही नाव वगैरे समोर आलीत काय?
नाव आता पोलीस स्टेशनला समोर असतील, आम्ही बॉड्या सोडल्या आणि हे करून आलो आम्ही.
आणि बसमधले किती जण जखमी आहेत?
ते किरकोळ लागलेले बसमधली, ड्रायव्हरला थोडा लागलेले, सोनवणे हॉस्पिटलला तिथे ॲडमिट केलेले त्याला.
बसमधले प्रवासी कुठले होते काय समजलं?
नाही, बस मुंबईवरून येत होती, मुंबईची होते प्रवासी सगळे.
हां, मुंबईचे प्रवासी होते.
हो.
ठीक.